तर नमस्कार मंडळी, मी आज आलोय हॉटेल रिद्धी इथे. इथं मिळते परभणीमधील सगळ्यात प्रसिद्ध असा gulacha chaha. तर
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर परभणीमध्ये gulacha chaha जर प्यायचा असेल तर Pathri Road Riddhi hotel या ठिकाणी एक वेळेस भेट द्या. आपल्याला इथे स्पेशल पोहे आणि स्पेशल gulacha chaha भेटत.
मी माळव मोरे, रिद्धी नाश्ता सेंटरचा रेग्युलर कस्टमर आहे. या ठिकाणी गुळाचा अप्रतिम चहा मिळतो.
आम्ही कधी बी इथे चहा घेतो, भारी होतो.